सध्या संपूर्ण राज्याचं लक्ष बीड जिल्ह्याकडे लागले. गेल्या अनेक दिवसांपासून या ना त्या कारणाने चर्चेत असलेल्या बीडमधून सतत काही ना काही धक्कादायक गोष्टी बाहेर येत आहेत. चार दिवसांपूर्वी धाराशिवच्या कळंबमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळला आणि तोही एका बंद घरात कुजलेल्या अवस्थेत. धक्कादायक बाब म्हणजे हा मृतदेह सरपंच संतोष देशमुखांना अडकवण्यासाठी ज्या महिलेचा वापर करण्यात येणार होता तिचा असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. त्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. पण ही महिला नेमकी कोण होती? या महिलेची हत्या करण्यात आली की आणखी काही? जर हत्या केली असली तर का केली आणि या महिलेचा संतोष देशमुखांशी काय संबंध होता, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना अडकवण्यासाठी तयार केलेल्या महिलेची हत्या करण्यात आल्याचा दावा केला जातोय आणि हा दावा केलाय सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी. ही महिला पाच वेगवेगळ्या नावांनी वावरत होती. ही महिला अनेक पुरुषांना अडकवण्याचं काम करायची आणि त्यासाठी ती पाच नावांचा वापर करायची. मनीषा आकुसकर आडस, मनीषा बिडवे कळंब, मनीषा मनोज बियानी कळंब, मनीषा राम उपाडे अंबाजोगाई आणि मनीषा संजय गोंदवले रत्नागिरी अशा पाच नावांचा ती वापर करायची असा दावाही अंजली दमानिया यांनी केलाय. दमानिया इथंच थांबल्या नाहीत तर पुढे त्या म्हणाल्या की शहरातील द्वारका नगरीत राहणाऱ्या लोकांना दोन दिवसांपासून उग्र वास येत होता, पण ज्या घरातून वास येत होता त्या घराला बाहेरून कुलूप लावलेलं होतं. दरवाजा तोडून बीड पोलीस व स्थानिक पोलिसांनी आत प्रवेश केल्यानंतर संबंधित महिलेचा सडलेल्या अवस्थेत मृतदेह पोलिसांना आढळला व मृतदेह सडलेला असल्यामुळे जागेवरच मृतदेहाचं पोस्टमार्टम केलं व अंत्यविधीही उरकला असा आरोपही दमानिया यांनी केलाय. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. या सगळ्यापुढे बीड पोलिसांभोवती पुन्हा एका संशयाचे धुके निर्माण झालेत. या सगळ्यावर धाराशिव कळंब शहर पोलिसांनी प्रतिक्रिया दिली आहे. या महिलेचा संतोष देशमुख प्रकरणाशी काही संबंध नाही, तसा काही संबंध असेल तर त्याचा तपास देखील केला जाईल असं पोलिसांनी सांगितले. दरम्यान संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांचे या महिलेशी अनैतिक संबंध असल्याचं दाखवून या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा डाव होता असा दावा मस्साजोगच्या गावकऱ्यांनी केला होता. त्यामुळे या महिलेचा मृतदेह सापडल्याने खळबळ उडाली होती. सुप्रिया सुळे यांनी काही दिवसांपूर्वी मस्साजोगला जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांशी भेट घेतली होती. तेव्हा गावकऱ्यांनी त्यांना बीड पोलिसांनी रचलेल्या कटाबद्दल सांगितलं होतं. संतोष देशमुख यांच्या मृतदेहाबाबत माहिती मिळाली तेव्हा गावकरी तिकडे गेले. पोलिसांना संतोष देशमुखांना कुठे नेण्यात आलं तिथपासून त्यांचा मृतदेह केजमध्ये आणून टाकेपर्यंत सगळं काही माहीत होतं.
गावकरी संतोष देशमुखांच्या मृतदेहापाशी पोहोचले तोपर्यंत पोलिसांनी तिकडे एक रुग्णवाहिका आली होती. या रुग्णवाहिकेतून संतोष देशमुखांचा मृतदेह केजकडे न नेता कळंबच्या दिशेने नेण्यात आला. तिकडे एका महिलेला तयार ठेवण्यात आलं होतं. या महिलेशी संतोष देशमुख यांचे अनैतिक संबंध होते. त्यांच्यातील वादातून संतोष देशमुखांची हत्या झाली असं बीड पोलिसांना दाखवायचं होतं. मात्र मस्साजोग गावातील तरुण रुग्णवाहिकेचा पाठलाग करत असल्यानं हा प्लॅन फसला असं गावकऱ्यांनी सुप्रिया सुळे यांना सांगितलं होतं. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला न्यायालयात सुरू झाला असताना या महिलेची हत्या झाल्यानं खळबळ उडाली होती. पण ही महिला नेमकी कोण आहे हे जाणून घेऊयात. या महिलेचं नाव आहे मनीषा कारभारी बिडवे. धाराशिवच्या कळंबमधील द्वारका नगरीत ती एकटीच राहत होती. ती खासगी सावकारी करत असल्याची प्राथमिक माहिती आहे. तिची हत्या अनैतिक संबंधातून झाल्याचा संशय आहे. महिलेच्या डोक्याला मार लागल्यानं मृत्यू झाल्याचं शवविच्छेदन अहवालात नमूद करण्यात आले. म्हणजे हा अपघात नव्हता, ही हत्या होती असं स्पष्ट होतं. एकीकडे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी कोर्टात खटला देखील सुरू आहे. देशमुखांच्या मृत्यूचं गूढ पूर्णपणे उलगडण्याचं आव्हान समोर असतानाच आता या प्रकरणी महिलेच्या संशयास्पद मृत्यूमुळे या प्रकरणाला वेगळं वळण मिळताना दिसतंय. आता या प्रकरणी बीड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन मारेकऱ्यांना ताब्यात घेतले. रामेश्वर उर्फ राण्या माधव भोसले आणि उस्मान गुलाब सय्यद अशी या दोन आरोपींची नावं आहेत. कळंब पोलिसांत या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन्ही आरोपी बीड जिल्ह्यातील केजमधलेच असल्याचं समजतंय. या पार्श्वभूमीवर बीड पोलिसांनी महिलेच्या दोन मारेकऱ्यांना केलेली अटक ही महत्त्वपूर्ण मानली जाते. यानंतर महिलेची हत्या केल्यानंतर आरोपी मृतदेहासोबतच त्याच खोलीत दोन दिवस झोपला अशी थरारक माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. मृतदेहाशेजारी बसूनच त्याने जेवणही केलं. मात्र तीन दिवसानंतर मृतदेहाचा वास येऊ लागल्यावर तो महिलेची बॉडी घेऊन बाहेर पडला. त्यानंतर आरोपी रामेश्वर भोसलेने आपल्या केजमधील मित्राला घेऊन इथं मृतदेहही दाखवला. रामेश्वर भोसले हा मृत महिला मनीष बिडवे यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करायचा आणि आक्षेप असलेले व्हिडिओ आणि फोटो दाखवत ती महिला आरोपीला टॉर्चर करत असल्याची माहिती त्याने पोलिसांना दिल्याचं कळतंय. बावीस मार्च रोजी हत्या घडली. त्या दिवशी महिलेने आरोपीला उठाबशाही काढायला लावल्याचं सूत्रांनी सांगितले. संतोष देशमुख हत्येपासून मनीषा बिडवेच्या मृत्यूपर्यंत हे प्रकरण अजूनही गूढ आहे. एकीकडे कोर्टात खटला सुरू आहे तर दुसरीकडे हत्येची ही नवी कडी सगळ्यांना विचारात टाकते. तुम्हाला काय वाटतं, हे सगळंच खरंच षडयंत्र होतं का की एका साध्या हत्येने सगळ्यांना गुंतवून टाकलं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.